तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुनश्च स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे बघू शकता सकाळ कशी झाली गावाकडं, असला खतरनाक सीन आहे गावाकडं. काय म्हणजे वातावरण असलं डेंजर झालं, एकदम फॅन्टॅस्टिक वातावरण झालं मित्रांनो, असं भारी वातावरण झालं गावाकडं. तर मित्रांनो आजचा विषय असा आहे मित्रांनो, तर आज आपण जाणार आहेत संघा मराठी यूट्यूब चॅनलच्या कार्यकर्त्यांना भेटायला. म्हणजे आपलं धनेगावला जाणार आहेत मित्रांनो आपण ते संघा सरांकडे. तर म्हणलं जाऊयात आपला चक्कर मारूयात ते कोण तसंच नाही का, बरेच दिवस झालं नाही भेट झाली काही नाही. असे भेटणे सगळ्या व्यक्तीसोबत सगळ्यांना भेटणं महत्त्वाचं असतं, प्रेम वाढतं नाही का. तर चला आज म्हणलं जाऊयात असं मस्तपैकी. आता सकाळचे सकाळचे मला वाटलं किती सहा सव्वा सहा झाले तर सहा वाजले तर आज अठ्ठावीस तारीख आहे आणि शुक्रवारी आज. तर भे बघूयात आज काय होते. आज पूर्णपणे व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला पाहण्यासारखा व्हिडिओ मी आज बनवणार आहे मित्रांनो. भरपूर असे ठिकाण तुम्हाला मी दाखवणार आहे चालत चालता चालता. आणि जायचं आपल्याला काय एस टीने जायचं आपल्याला दरवेळेसारखं नाही का. तर जाऊयात थोडं निघूयात आता. आता गावातून गाडी असते, एकदा गावात जाऊयात मोटरसायकलवर आणि एस टी असते गावातून. आवरून बिवरून ठेवलं आहे मी सगळं, फक्त आता निघायचं काम करायचं राहिलं फक्त नाही का. तर चला आता जाऊयात मस्त. सांगतो तुला तुम्हाला सगळं काय अपडेट, व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो मी सध्या आलेलो आहे मिडसांगवीमध्ये. आता इथं गाडीची वाट बघतो मित्रांनो, पण आता गाडी काय लवकर यायला आहे. बघूयात जर एस टी लागली तर एस टीने जाऊयात, नाही तर मग एखाद्या छोट्या वाहनामध्ये आपलं इथं जवळ पादळशिंगेपर्यंत जाऊयात, तिथून आपल्या एस टी जातात नाही का. तर बघूयात आता गाडी लागते का नाही, बघू सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो मी आलेलो आहे आता सध्या शिरूर कासारमध्ये. आता गाडी लागली होती, आता इथून एस टीमध्ये जाऊ. एस टी बीडचं नाही तर डायरेक्ट केस जर लागली चांगली आहे, पण बीडची लागली तर मग काय अडचण नाही. बीडच्या गाडीने जायचं मस्त. पुढचं अपडेट तुम्हाला सांगलं सांगितलं जाईल. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला अजून लाईक केलं ना तर तुम्ही लाईक करा मित्रांनो. चला मित्रांनो इथं गाडी आली बरं का, लागली होती एक गाडी बीडची, पण आवागे मध्ये काय झालं बघा, गाडीचं टायर पंक्चर झालं. आता दुसरी गाडी बघावं लागेल का. यांना काय झालं का यांची आली गँग बघा, पाहिली की गँग इथं एवढी, म्हणजे इकडे एवढी गँग आहे बरं गेली सगळ्याची, आणि तिकडं दोन तीन जण धावा, ती एक गँग आहे आणि एक गँग आहे. तर मित्रांनो आपले ते दादा भेटले होते आणि या दादाचा विषय असा आहे की यांना दुर्दैवी म्हणजे जन्मताच जे आहे ना दोन्ही किडन्या नाही तर शरीरातल्या शरीरामध्ये त्यांच्या दोन्ही किडन्या जन्मताच नाही आहेत मित्रांनो. पण त्यांनी एक ऑपरेशन करून पैसे बिशे खर्चून गरीब परिस्थिती आहे त्यांची. पण हे बघू शकता इथं जे आहे ना इथं मशीन लावलेलं आहे बघा, ऑपरेशन करून इथं त्यांनी मशीन लावलेलं आहे. आणि इथं एक मशीन असं आहे ते की ते शरीराला किडनीचं जे काम करते तेच काम ते मशीन करतं मित्रांनो. ते ऑपरेशन तसं झालं आहे त्यांचं. तर हे बघू शकता इथं मशीन त्यांनी जॉईन केलेलं आहे आणि हे मशीन पूर्ण शरीरामध्ये किडनीचं काम जे आहे ते सगळं काही करतं. दादाला मानावं लागेल दादाला मानावं लागेल मित्रांनो की त्यांनी खूप कष्ट करून किंवा गरीब म्हणजे शेतीच करते सध्या ते, गरीब परिस्थिती एकदम, पण जन्मताच त्यांना दोन्ही पण किडन्या नसून त्यांनी म्हणजे एवढं हे त्यांचं जीवन कसं चाललं बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला सांगायचं मला थोडक्यात असंच की जीवनात कितीही वाईट परिस्थिती होत्या की कितीही वाईट म्हणजे क भरपूर असं वाईट जरी दिवस जरी आले तरी खचून जाऊ नका आणि यांच्याकडे बघा तुम्ही आणि माझ्याकडे बघा, मला पण हात नाही आहे. कारण असं असतं की लोक काय लगे बरेच कमेंट येतात मला मित्रांनो, मला म्हणजे अशा कमेंट येतात की दादा मला लय टेन्शन चालू आहे जीवनामध्ये, लय ताण चालू आहे. तर ताण जीवनामध्ये घेऊ नका. जर आमच्यासारखे माणसं जर जीवन आनंदात जगत असतील तर तुम्हाला जगण्यात काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. थोडक्यात सांगायचं मला हे. तर आता गाडी तर नाही आली अजून बीडची, तर बीडची गाडी आल्यानंतर मी सांगेन तुम्हाला. आता इथंच मी सध्या बसलेलो अजून, कारण एक गाडी होती इथं एक पंक्चर झाली ती गाडी, तिचा टायर. तर आता जायचं आपल्याला बीडला. तर बीडला गेल्यावर तुम्हाला म्हणजे गाडी लागल्यावर तुम्हाला मी अपडेट सांगतो. तर फायनली मित्रांनो मी आलो होतो केजमध्ये बसस्टँड, हे बघू शकता बसस्टँडवर होतो मी. सरांची वाट बघत होतो. सर मला म्हणले होते बसस्टँडवर बस थोडा वेळ मी येतो न्यायला तुला. तर बघतो आता सरांची वाट बघत बसलोय. तुम्ही पण बघा, मी पण बघतो. चला तर मित्रांनो आत्ता तो रस केलोय थोडासा, थांबलो तिथं. तर मित्रांनो मी फायनली आलेलो आहे धनेगावला, केजला. सरांची भेट झाली, आम्ही गाडीवर सध्या.
आज आमच्याकडं आपला सगळ्यांचा लाडका, महाराष्ट्राचा फेवरेट आपला वैजू, आपला रोहित शर्मा सगळ्यांचा लाडका या ठिकाणी आपल्या गावला आलेला आहे, म्हणजे केज तालुक्यामध्ये आलेला आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी पार्टी, स्पेशल पार्टी करण्यासाठी आम्ही हिवरापाडे या ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम डोंगराचं वातावरण आहे.
आणि आता या ठिकाणी आमचा जेवणाचा प्रोग्राम वगैरे सगळं होणार आहे. आणि वैजू आमच्याकडे आला, रोहित शर्मा आमच्याकडे आला, याच्याबद्दल आम्ही त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मित्रांनो तुम्ही तर सरांना ओळखीत असताना त्याने आपल्याला धन्यवाद दिले म्हणजे अजून एवढी मोठी गोष्ट काय पाहिजे नाही का. संघा मराठी मानव माणूस चॅनलचे ओनर संघा सर यांची भेट माझी माझी पहिल्यांदा झाली होती. पहिले भेटलोच आम्ही, आपल्या दहा एपिसोड झाले सरांच्या चॅनलवर.
हो, सोबत काम केले आम्ही दोघांनी मिळून.
आणि हा तर बऱ्याच दिवसानंतर एक दोन महिन्यानंतर भेटलो आम्ही, नंतर खूप छान वाटतंय. आणि आमचा प्लॅन असा आहे आता सध्या पार्टी करायची रानातून, ते पण बघून टाकून मटन बिटन बनवायची.
हा, नंबर एक, नंबर एक.
तर हा नंबर एक बनवायची, तर ते प्लॅन चालू आहे. तर तो प्लॅन जर सक्सेस झाला तुम्हाला नक्की सांगेन, अपडेट राहील. व्हिडिओ मध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता निघूया.
धन्यवाद. हे वाटतंय आता इकडे पाऊस कमी आहे.
काय पाऊस कमीच आहे. एक पाऊस पडला होता पण तो चांगला.
हा
काय तुझ्या पेरण्या झाल्या, बाकी काय नाही.
आहे ना, फिरायला आलता इकडे आपलं मस्त जेवण बिवण करता येईल म्हणलं, बघून बघून काय करता येईल नियोजन.
<laughs>
हा सगळं सामान तर आम्ही आणलंय सोबत, चिकन आणलंय, सगळा मसाला आणलाय, बाकीचे मित्र लागले तुम्हाला
हा हा
हा, आता मी गावामध्ये राहायला तिकडं.
होते का नियोजन काही? कुठं? कोरडवाडीमध्ये.
हो.
हा पुढं बघू ना मग.
हो.
हा
येऊ का मग?
हो.
बरोबर
धन्यवाद.
बरोबर
झाला आपला नियोजन कार्यक्रम.
बरोबर
मित्रांनो, आमच्याकडे कुठल्या गोष्टीला म्हणजे नाही का असं गमंड नाही बरोबर, सारखं जीवन जीवन जगायचं, प्रत्येकाला इज्जत रिस्पेक्ट.
गमन हा बरोबर राईट.
हम्म
छकी होती ती.
ठीक आहे. तुला काय आणायचं खायला? तुला काय आवडतं? वडापाव आवडते का?
इकडे बघ ना,
आता आता नाही, त्या दिवशी पैसे घेतले ना माझ्याकडून हक्कानं, आता हक्कानं बोलायचं आता अंकल म्हणून.
त्यांच्याकडे बघ.
तुझ्या अनुसार घेतेस ना, मग हक्कानं सांगायचं, अंकल सारखं सांगायचं.
सांग ना त्या काय बोलतात बघ ते.
काय वडापाव
नको.
आहे का? जाऊ जातो मला,
बरं काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे?
हे बघ चालली ते
जाऊ का?
त्यांच्याकडे बघ ना, बघ काय म्हणतात, काय विचारतात सांग.
बरं तुला व्हिडिओ मध्ये यायचं का? काम कर का बरं तुला आवड नाही का व्हिडिओ?
हो म्हण ना, काय आपला केस आहे.
काय नाही का आपलं तेच पशी. तुला काय बनायचं आयुष्यामध्ये, भविष्यामध्ये काय
सांग त्यांना.
पोलीस ना त्या लेवलच नाही, पोलीस नको बनू, P S I I S S tiger.
दुश्मन जवळ येणारच नाही.
बघ काय म्हणतात बघ, लक्षात घे.
कुणाची मुलगी?
हे चुलत्याची.
तर मित्रांनो मी आता आलेलो आहे रकाचीवाडी इथे आणि हे बघा दादा भेटले होते आणि स्पॉट बघू शकता मित्रांनो, असा खतरनाक स्पॉट आहे. भरपूर असे म्हणजे पाहण्यासारखा एरिया आहे मित्रांनो, डोंगरा डोंगराचा भाग आहे आणि सध्या पावसाचं वातावरण हे बघू शकता. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे त्याच्यामुळे खूप छान वाटतं इथं आणि भरपूर असं आनंदी वातावरण आहे मित्रांनो. आता सर गेले तिकडं थोडा मसाला वगैरे आणायला, हळद बिळद, तर हळद बिळद आणूया आता मस्तपैकी आणि मस्त भोगलं बिगलं घेऊन मस्त एखाद्या झाडाखाली कार्यक्रम चालू करून देऊ आपला. तर काय अडचण नाही. तर होते आता घटना घडत असतात काही थोड्या. चला तर मित्रांनो आता इथं आम्ही आलेलो आहे.
हो लय घाण.
पाऊस चालू झाला बाहेर, हे बघू शकता. आणि भरपूर असा पाऊस झाला मित्रांनो. तुम्हाला मागाशी म्हणलो तुम्ही दादापाशी आलोय, तर बराच वेळ झाला, थोडासा गॅप नंतर पाऊस चालू झाला.
चैतन्य
आणि आता तिथं बघू शकता मित्रांनो चिकन शिजत आहे आपलं. हे बघू शकता मित्रांनो चिकन शिजत आहे आपलं, टेन्शन घ्यायचं नाही.
ते मोठा पाऊस निघाला, पाऊस आला.
आणि सर इकडे बसले इथं आणि दादा इथे इथे गप्पा चालू आहेत त्यांच्या आणि मी इथं बसलेलो खाली.
बसू आपण बाहेर थांबू थोडा उघड तरी.
तर आता मस्तपैकी चिकन शिजत आहे. चिकन शिजल्यानंतर आम्ही खाणार आहेत मस्त दाबून राडा करणार आहेत मित्रांनो. तर
बोलताय ना ते सांगा ना तुम्ही,
तर बोलतात नाही मित्रांनो,
त्याच्यामुळे बोलताय नाही.
तर काय अडचण नाही मित्रांनो, बोलतात नाही तरी आपण जगून घेऊ. तुम्ही समजदार माणसं काही बघणारे. तर आपला आता काका इथं आश्चर्य झाले. तर मित्रांनो हे बघू शकता आम्ही चाललेलो आहे. आता माझ्या हातात आहे चिकन. तर चला आता मस्त पैकी कसला वातावरण झालंय बघू शकता मित्रांनो. नाथ वातावरण झालंय, थोडंच नाही वातावरण. होय पडला असता बाजू वाचला.
नाही नाही
तर मित्रांनो आता कॅमेरामॅन आमचा सरकला असता, पडला असता तो वाचला. तर काय अडचण नाही. हे बघू शकता मित्रांनो रानातला सीन आहे मित्रांनो, बैल बिल मसाड फिसाड वासरू.
नाही नाही आजोबा तिकडे जांभळी त्यांनी.
तर मित्रांनो
इशारा दिला मी हाय म्हणून,
हा
यस
इकडे कोणी येऊ नका, आगाव कोणा करू नका. नाही नाही, ही जुन्या माणसं ही इशारा ही कधी बघा जुन्या माणसं तर बाईक कुठं संडासला बसली का पहिलं असं करते,
नाही बरोबर आहे ना. नाही जुने मा हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे. तर
कोणी
इशारा इशारा.
हा
जवळून चाललं तर लगेच आ ओ असं काही ना काही त्यांची एक इशारा आहे तो पहिला.
हा
यस. तर मित्रांनो आता आता
हम्म इशारा झालेला आहे आमचा.
मित्रांनो निशाणा येतोय, निशाणा सध्या कुठंच नाही मित्रांनो, निशाणा येतोय मित्रांनो सध्या. त्याच्यामुळे मित्रांनो असा विषय की आता खतरनाक सीन झाला आहे आणि सरांचा पण ब्लॉग चालू होणार थोड्या थोड्याच वेळात.
छत्री इच्छा लगेच.
तर आता मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, आता महाबळेश्वरला जाण्याची गरज नाही. जेव्हा वाटलं ना मला महाबळेश्वरला जायचंय तेव्हा मी इकडे येत जाईन.
हाय नमस्कार मित्रांनो, तुम्हाला म्हणलो तर मागाशीच व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. या ठिकाणी बघा आमचे मित्र कंपनी, या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण, या ठिकाणी या ठिकाणी छत, या ठिकाणी बैल आणि ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आता आम्ही ए
तर दोन दोन ब्लॉग चालू. तर मित्रांनो मला वाटलं ना महाबळेश्वरला जायचंय, तर मी नाही का महाबळेश्वरला जाणार नाही, मी इकडे येणार आहे.
चाबरा बघा कसा चाबरपणा करायला इकडे बघा. आता ह्याच्यामध्ये काय बघा इकडं. आता ह्या आमच्या भावांनी आम्हाला मस्तपैकी उकड बनवून दिली, गरम गरम राडा राडा फटाफट.
हा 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 राडा आहे राडा, नाद केला पण वायाला नाही गेला असा विषय मित्रांनो नाद.
नाद केला पण वाया नाही गेला मित्रांनो.
तर चला आता मित्रांनो मस्तपैकी आता जायचंय कुठं पण, हो पाटील जायचंय कुठं?
आता मस्त थंडी वाजायली पावसामध्ये.
ते वर जायचं म्हणून सांगा ना.
तर चला मित्रांनो वर जायचंय. वर म्हणजे तिकडं नाही जायचं, इकडं वर जायचं. वर कुठं?
इकडे कुठे वर?
इकडे जायचं मित्रांनो.
इकडे चला.
मित्रांनो चड्डी खाली चालली, तुम्ही आता हातात धरा. नाही आता माझ्याकडे दोन दोन बाटली, तर तुम्ही धरा.
हे आमच्याकडे जायला माऊली हे तर. चलो चलो. एवढं नको आपल्याला.
नको तर let's go मित्रांनो. I hope I I hope मित्रांनो तुम्ही व्हिडिओ लाईक करता, शेअर करता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहता मित्रांनो. कारण मित्रांनो एक्साइटमेंट अशी आहे की मित्रांनो आम्हाला त्या डोंगरात जायचं, लक्ष केंद्रित असू द्या. स्कोप स्कोप करतात तर मित्रांनो भरपूर असा सीन खतरनाक आहे आणि राडा भरपूर मित्रांनो.
झूम करतो
पण मी आता एवढं मनव घेत नाही मित्रांनो, कारण कसं माहिती का सध्या मन इकडे आहे. तर त्याच्यामुळे चला आता माझं
अरे पाण्याचे ग्लास सांगा.
तर बाटल्या आहेत मित्रांनो, पाणी आहे, सगळं काय आहे व्यवस्थित. आणि माझी चड्डी मित्रांनो खालच्याला मी स्टॉप घेतो एकदा
हा बरं, वर जायचं ना आपल्याला?
थांबा थांबा, चड्डीवाडी घेऊ द्या, थांबा, चड्डीवाडी घेऊ द्या.
आणि चड्डी वर करतो, थांबा दोन वेट वेट,
ऐका, वर जायचंय का?
हम्म, जायचं का? तुमची
चड्डी वर घेतो. नाही नाही जाऊ ना, पण आहे ते पण जिरायचं पोटातलं.
तुमची इच्छा लय वर आहे बा.
वा. तर मित्रांनो वर जाण्याची गरज नाही, मी थोड्या वेळात मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे की तिथं.
तरी मी वर जाणार आहे म्हणा मी.
तर मित्रांनो थोड्या वेळ मित्रांनो मी तिथं जाणार आहे वर आणि वर जा.
एक दोन त्या खाल्ली वर जाणार आहे म्हणा मी. सध्या तर काय नाही.
तर मित्रांनो मी थोड्या वेळात वर जाणार आहे आणि तुम्हाला मी सगळा काही नजारा दाखवणार आहे की महाबळेश्वरला जाण्याची गरज नाहीये, तुम्ही इथं आले तरी काही अडचण नाही, जाण्याची गरज नाही मित्रांनो.
ए, आपलं पळलो का?
तर असू द्या मित्रांनो, जे आहे ते सगळं बाहेर चांगलं होतंय.
ए, जावा मध्ये जावा आता, पळा.
आपल्या कॅमेरावर थोडे डॉट डॉट झाले तयार, आपला वाटतं कव्हर काढावी कॅमेराची. वेट, हे बघू शकता मित्रांनो कसला खतरनाक सीन झाला मित्रांनो. पावसाळ्याचं वातावरण आहे आणि भरपूर असा खूप सुंदर असा नजारा तुम्हाला पाहण्यास मिळत आहे मित्रांनो. असा नजारा परत परत पाहण्यात मिळत नाही मित्रांनो. आणि हाता येऊ टाकला होता का मित्रांनो, हाच तो मित्रांनो जिने आपला कॅमेरा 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 तर कॅमेरा धरला होता पण कॅमेरा सटकून पडायला लागला मित्रांनो, तो वाचला मित्रांनो.
कॅमेरा धर.
तर असू द्या मित्रांनो, काही अडचण नाही आहे, घटना घडतात पण चांगल्यासाठी घडतात.
या डॉनला दाखवा, या डॉन.
डॉन आहे ते.
आता डॉन, तर मित्रांनो हे बघू शकता डॉन मित्रांनो, डॉन आणि हे चकू डॉन. तर दोन दोन डॉन आहेत मित्रांनो इथे आणि ते डॉन टाकायची गरज नाही मित्रांनो. तर मित्रांनो मी भरपूर असा आनंद घेत आहे, वातावरणाचा फील घेत आहे, कारण मला आता सध्या महाबळेश्वरला आणि मला केदारनाथला जाण्याची गरज नाही मित्रांनो, कारण केदारनाथ आणि महाबळेश्वर स्वतः माझ्याकडे आले आहेत, हे बघू शकता. काय अडचण नाही. आता मित्रांनो थोड्याच वेळात आमची थोडीशी आता पोट पेटपूजा करणार आहे थोड्याच वेळात, तर थोड्याच वेळात आमची पेटपूजा होणार आहे, तर तुम्ही पेटपूजा पाहण्यासाठी रेडी राहा. आता बघ बरं मी आड आड नाही सरळ. तर मित्रांनो मी आता कुठं असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला वाटतं ना लय फिराव, तर मी आलेलो आहे अश्मयुगात.